उद्या होणारं मैदान भोरचं मैदान, जानाई देवी आणि रामनवमी उत्सवाबद्दल होणारं मैदान. इथं पावसाचं प्रमाण झालेलं आहे, पण पाऊस एकदम नॉर्मल झालेला आहे. त्यामुळे मैदानाची आत्ता परिस्थिती आम्ही इथं सगळी कमिटी येऊन बघितलेली आहे. तर मैदान हे शंभर टक्के होणारे म्हणजे होणार आहे. आणि हे याचे जे गट काढणार आहे ते साडेआठ ते नऊ वाजतावर आम्ही लाईव्हला गट एस टी सी लाईव्हला दाखवणार आहे. आणि लवकरात लवकर गाडी मालकांनी सहकार्य करून लवकरात लवकर आम्ही नऊ वाजता पहिला गट पळवणार म्हणजे पळवणारच, कारण का आता आम्हाला चारच्या आतमध्ये फायनल घ्यायचा आहे. चार वाजता पाऊस पडतोय, त्याकरता आम्हाला लवकरात लवकर फायनल घ्यायचा, त्याकरता सहकार्य करावं आणि सर्वांनी उद्याच्याला मैदानाला लवकरात लवकर यावं.
मैदान हे सुकच आहे, ते तुम्हाला दाखवू शकतो मी.